तनुष काय करतोय? आज आपल्याला कुठे जायचंय? देव बाप्पाला दर्शनाला. मला सांग, आपली रिक्षा घेऊ का आपली फोर व्हीलर घेऊ? काय घेऊ? रिक्षा. रिक्षात आवडन तुला जायला? जायचं मग जाय मम्मीला बोलो पटकन.
बोलो.
मग बोलो बोलो पटकन बोलो, सगळ्यांना बोलो.
म्हणजे फ्रेंड, आम्ही दर्शन करायला चाललो देव बाप्पाचं.
चला चला चला,
आम्ही देव जातो आता दर्शन करायला आलोय.
देव बाप्पाचं दर्शन करणार. देव बाप्पाचं. कुठं जायचं?
तू तू चालेल.
कुत्तुकडं नको नको, कुत्तू गेलं छोटा आहे ते, त्याला पकडायचं नाही बा. पळल. तनुष हे काय आहे? ये तनुषा काय करतोय? काय खातोय तू? काय
माझ्या पप्पा माझ्या देशूला पण देशूला पण बाल येऊ दे आणि तिला पण बाल देऊ दे. देशूला पण बाल येऊ दे आणि तिला पण बाल देऊ दे.
तनुष तुला पाऊस आवडतो? आवडतो? पावसात कसा डान्स करतो तू? आता आपण चाललो दर्शन करायला. वाजव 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 वाजव. ये तनुष,
आता मी दर्शन केलं, आता आम्ही घरी चाललो.
ये आता आम्ही घरी चाललो.
थंडी थंडी हवा
अरे गरम गरम पाणी.
गरम गरम पाणी.
इकडे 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 इकडे. कसला का रे?
हा तुम्ही म्हणलो ते.
मी म्हंटल होतो पाऊस होता ना, पडला असताना मग घसरून.
हा है ना, मी पलत पळत केला.
हा पलत पळत गेला
हा पलत होतो, नाही पलत होतो मी.
नाही तो पलत.
हा आम्ही आता घरी चाललो. देव बाप्पाच्या तलाला खूप मजा आली.
खूप मजा आली.
आम्ही ऑटोमध्ये चाललो.
ऑटो मध्ये चालला. वर पाऊस पडला तो एन्जॉय केला की नाही?
हा त्याला बलसा बिरी छप्पर पाणी दिसो दिसो मोसपला दत्तूच दवानी.
कोणता डान्स केला? <laughs> तू जवानी. चला मग घरी.
चला मग खाली.
करू रिक्षा चालू.
हा, चला.
चलो. काय खातोय? नारळ खातो, नारळ.
पप्पा.
हा.
आज आपण मंदिर झाले, खूप मजा आली.
मंदिरात गेलो, खूप मजा आली.
हा, हॅलो,
उद्या भेटू.
हा, bye.
Bye bye bye.